या ठिकाणी संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांचा पराभव होणे हा अशक्य होता, पण तो काही समाजकंटक आणि ह्या तालुक्यातील जे साहेबांनी जे नेतृत्व दिलेलं आहे, ज्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील, जे ठेकेदार असेल, प्रत्येक गावातील चार चार पाच पाच कार्यकर्ते असतील, ज्यांच्याकडे या साहेबांनी नेतृत्व दिलं आहे, या साहेबांमुळे आज साहेबांचा पराभव झालेला आहे. नाहीतर नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा पराभव एवढी सोपी गोष्ट नाही. आज या तालुक्यामध्ये साहेबांनी जे ठेकेदार आहे, जे जिल्हा परिषद सदस्य आहेत, ज्यांनी जे या निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून जे नेतृत्व प्रत्येक गावाकडे दिलेलं आहे, म्हणजे ज्या गावामध्ये कोणीच अस्तित्वात नव्हतं त्यांना आज या लोकांनी मोठं केलं आणि निष्ठावंत कार्यकर्ते मागं डावललं, यामुळे आज हा साहेबांनी एवढा मोठा पराभव आज हा मिळाला आहे. आज डॉक्टर जयश्री ताईंनी सांगितलं, मागच्या वेळेस पण सांगितलं ताईंनी की चुकीच्या लोकांमुळे काही गोष्टी घडायला नको आणि त्याच गोष्टी आज या संगमनेर तालुक्यामध्ये घडलेल्या आहे. ह्या संगमनेर तालुक्यामध्ये साहेबांचा पराभव होणे ही मोठी, ज्या चेहऱ्याकडे आज महाराष्ट्र पूर्ण म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून बघत होते, त्या माणसाचा पराभव होणे म्हणजे ही मोठी म्हणजे अत्यंत म्हणजे दुर्दैवी घटना आज महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. ही फक्त घडली ही साहेबांच्या ह्या कार्यकर्त्यांमुळे घडलेली आहे. या साहेबांनी जे कार्यकर्ते जे घडवले आहे यांनी प्रामाणिकपणे अजिबात काम केलेलं नाही. यांनी फक्त स्वतःचे घरं भरण्याचं काम या लोकांनी फक्त स्वतःचे घरं भरण्याचं काम आज तालुक्यामध्ये केले आहे. निष्ठावंत कार्यकर्ते ज्यांनी दोन दोन तीन तीन पिढ्यांचं राजकारण आज केलेलं आहे प्रत्येक गावागावामध्ये, त्या लोकांना या किरकोळ लोकांनी डावललं, त्यामुळे आज हा साहेबांचा पराभव झालेला आहे. आणि हा साहेबांचा पराभव म्हणजे हा काही एकटा अमोल खताळणी केलेला नाही किंवा कुणी केलेलं नाही, कुणी बाहेरच्या तालुक्यातला व्यक्ती येऊन साहेबांचा पराभव करू शकत नाही. हा पराभव झाला म्हणजे हा फक्त प्रत्येक गावातले कार्यकर्ते आणि हे जे ठेकेदार हे वगैरे आहे ना, यांच्यामुळे आज साहेबांचा पराभव झाला आहे. हे साहेबांना पण मान्य करावं आणि यानंतर साहेबांनी पूर्ण संगमनेर तालुका हा बदल घडवला पाहिजे. या लोकांना बाजूला ठेवून जे आपले कष्टाचे आणि निष्ठावंत हाडाचे कार्यकर्ते यांना जवळ केलं पाहिजे, या मताचा मी आहे. ओके, धन्यवाद.